स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यात पशुसंवर्धन विभागाअंतर्गत विविध योजनांचा अर्ज स्वीकारणं सुरू आहे. तर तो अर्ज तुम्ही तुमच्या जवळील सी एस सी केंद्राहून देखील करू शकता व ऑनलाईन तुमच्या मोबाईलहून देखील करू शकता. तर हा अर्ज तुम्हाला देखील करायचा आहे, पण तुम्हाला माहीत नाही की या योजनेसाठी पात्रता निकष काय आहेत, या योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागतात व या योजनेचा लाभ कशा प्रकारे मिळतो. तर याविषयीची माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत आणि ही माहिती तुम्ही देखील पाहू शकता, पण ती कुठून पाहायची याविषयीची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्या नंतर तुम्हाला ही वेबसाईट जी आहे ती महा बी एम एस ही तुमच्या गुगलवरती सर्च करायची आहे. सर्च केल्याच्यानंतर तुम्ही अशा प्रकारच्या इंटरफेसवरती याल आणि याच्यावरती लिहिलेलं असेल पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन, तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारचं इथे लिहिलेलं असणार आहे. यावरती आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तीन ज्या ह्या ज्या रेषा आहेत तुम्ही इथे पाहू शकता, ह्या ज्या रेषा आहेत याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचं ऑप्शन तुम्हाला ऑन होणार आहे. हे ऑन झाल्याच्यानंतर तुम्हाला योजना तपशील हे जे ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारची विंडो ओपन होणार आहे. ही विंडो ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दाखवलं जाईल, योजनांचा तपशील. या योजनांच्या तपशीलमध्ये तुम्हाला विविध योजना दाखवल्या जाणार आहेत की ज्याचा अर्ज सध्या मागवणं सुरू आहे, की ज्याच्यामध्ये दुधाळी गाई म्हशीचे वाटप असेल, शेळी मेंढी गट वाटप करणे असेल व व विविध राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीय योजना येथे दाखवल्या जाणार आहेत. तर तुम्हाला आता ज्या योजनेचा अर्ज भरायचा आहे, म्हणजेच उदाहरणार्थ तुम्हाला जर दुधाळी गाई म्हशीचं वाटप करणं या योजनेचा अर्ज भरायचा आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे तुम्ही पाहू शकता राज्यस्तरीय योजना इथे तुम्ही पाहू शकता, ही जी सुरुवातीची ओळ आहे हे जे लिहिलेलं आहे दुधाळी गाय म्हशीचे वाटप करणे याच्यावरती तुम्हाला साधारणपणे क्लिक करायचं आहे. तुम्ही याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर अशा काही प्रकारे तुम्हाला या योजनेची सविस्तर माहिती येथे दाखवली जाणार आहे की जिच्यामध्ये या योजनेचं नाव तुम्हाला दाखवलं जाणार आहे, लाभार्थी निवडीचे निकष, पात्रता निकष काय असणार आहेत या gr प्रमाणे हे इथे दाखवले जाणार आहेत आणि आपण यामध्ये या योजनेचा gr देखील पाहणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता लाभार्थी निवडीचे ला निकष अशा प्रकारे आहे. महिला बचत गट जर लाभार्थी असेल तर अनुक्रमे दोन ते तीन मधील, त्याच्यानंतर अल्पभूधारक जर लाभार्थी असेल तर तो अर्ज करू शकतो. सुरक्षित बेरोजगार किंवा रोजगार स्वयंरोजगार केंद्रित नोंद असलेला असेल तर तो देखील याच्यामध्ये लाभार्थी निकषाला पार करू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता खाली येथे सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे की या योजनेचा लाभ कशा प्रकारे देण्यात येतो, की ज्यामध्ये बाब असणार आहे संकरित गायीचा गट प्रति गाई सत्तर हजार रुपये प्रमाणे तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये दोन गायीची रक्कम किती असणार आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे म्हशीची बाब येथे देण्यात आलेली आहे, तिच्यासाठी ऐंशी हजार रुपये इतका आहे अनुदान. त्याच्यानंतर दोन गटासाठी किती असणार आहे त्याविषयीची माहिती आहे आणि बरीचशी खाली माहिती देण्यात आहे देण्यात आलेली आहे. जनावरांसाठी गोठा त्यामध्ये काही लिहिलेलं नाही, त्यामुळे जी महत्त्वाची आहे गाई व म्हशीसाठी किती आहेत त्याविषयीची माहिती तुम्ही इथे पाहू शकता. त्याचनंतर खाली जर तुम्ही स्क्रॉल केलं तर त्यामध्ये प्रवर्गानुसार किती शासकीय अनुदान अनुसूचित जाती जमातीसाठी देण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती. तर अनुसूचित जाती जमातीसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान एक लाख सतरा हजार सहाशे सदतीस रुपये इतकं दोन जनावरांच्या गटासाठी अनुदान देय राहील. आणि पुढे शासकीय अनुदान अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग असणार आहे आणि त्याविषयीची माहिती देण्यात आलेली आहे. तर या वेबसाईटवर येऊन अशा काही प्रकारे तुम्ही या योजनेची माहिती सविस्तर येथे पाहू शकता. आणि ही तुम्ही पाहिल्याच्या नंतर त्याच्याच खाली अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे कोणती आहेत त्याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. आपण उदाहरणार्थ दोन तीन तुम्हाला सांगूयात. त्यामध्ये फोटो, त्याच्यानंतर सातबारा, आठ अपत्य दाखला, आधार कार्ड आणि बरेचसे येथे कागदपत्रांची माहिती देण्यात आलेली आहे, ती तुम्ही खाली जाऊन पाहू शकता. आणि ही या योजनेचा तपशील तुम्हाला आणखीन माहिती जाणून घ्यायची असेल आणि त्या त्यासाठी तुम्हाला gr जर पाहायचा असेल तर तुम्ही येथे क्लिक करून याचा gr डाउनलोड करून व्यवस्थित पाहू शकता. तर या जी आरमध्ये देखील ह्याच प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे, पण जी आरमध्ये काय आहे की एक पॅरेग्राफमध्ये सगळी माहिती देण्यात आलेली आहे, त्यामुळे लवकर समजून घेण्यास अडचण येते की या योजनेचा लाभ कशा प्रकारे मिळतो, याचे निकष, पात्रता, अटी काय आहेत. पण यामध्ये या वेबसाईटमध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे की जेणेकरून विभागनिहाय माहिती देण्यात आलेली आहे की जेणेकरून आपल्याला या योजनेची जी माहिती आहे संपूर्ण लाभ असेल, निकष असेल, त्याच्यानंतर कागदपत्रे कोणती असतील या सर्व विषयांची माहिती विभागानुसार दिलेली असल्यामुळे लवकर समजून घेण्यास सोपे पडते. त्यामुळे अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे.